Kopargaon taluka education सोसायटीचे के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. 2025-26 प्रवेश देणे सुरू आहे. BCom, BSc, BA व BSc in Artificial Intelligence and Machine Learning, AI and ML, BSc in Data Science व MSc in Analytical Chemistry हे नवीन अभ्यासक्रम सुरू. अत्याधुनिक सुविधा, उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व PhD पदवी प्राप्त प्राध्यापक, उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा, आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत. महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा. 100% विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा, फ्री वायफाय सुविधा. अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा. के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव. कोणत्याही परिस्थितीत स्वर्गीय माधवराव अप्पांचा पुतळा 2 ते 3 महिन्यात पूर्णत्वास नेणार. स्वर्गीय माधवरावजी अप्पा यांचे कोपरगाव शहर व तालुक्यासाठी मोठे योगदान आहे. दीनदलित व गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी त्यांनी आपले सर्व आयुष्य खर्च केले. खरं तर त्यांची चिरंतन स्फूर्ती देणारं स्मारक या अगोदर नगरपालिकेने व नगरपालिकेत सत्ता उपभोग होणाऱ्या राज्यकर्त्यांनी, इथल्या राज्यकर्त्यांनी करायला पाहिजे होतं. लक्ष्मीनगर येथे 3 एकर जागा केवळ आणि केवळ गरिबांसाठी दिली ही फार मोठी गोष्ट आहे. खरं तर जनतेने देखील त्यांच्या या ऋणातून उतराई व्हायला हवे. त्यांचे स्मारक खरे तर जनतेने लोकवर्गणीतून करायला पाहिजे होते. विषय पैशांचा नाही, परंतु ज्याने आपली हयात पूर्ण शहरवासियांसाठी घातली, त्यामुळे जनतेनेच पुढाकारातून खरे तर हे करायला हवे होते. परंतु आगामी 2 ते 3 महिन्यांमध्ये हा भव्य दिव्य पुतळा व बसवला जाईल. या संदर्भात कुठलीही अडचण येणार नाही अशा आशयाच्या सूचना देखील आपण जिल्हाधिकारी, प्रांत व पालिकेचे मुख्याधिकारी यांना केल्या असल्याचे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज कोपरगाव येथे केले. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते माजी लोकप्रिय नगराध्यक्ष स्वर्गीय माधवरावजी अप्पा आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन व लक्ष्मीनगर येथे स्वर्गीय माधवरावजी अप्पा आढाव यांच्या नावाने प्रवेशद्वाराचे उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के.
तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी आमदार अशोकराव काळे, वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे, ज्योती पतसंस्थेचे चेअरमन रवी काका बोरोके, संपूर्ण आढाव कुटुंबीय तसेच या कार्यक्रमाला कोपरगाव शहरातील व तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आदी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय आढाव यांनी केले तर आभार श्री आढाव यांनी मानले आहे.
हस्ते जलमादाय पूर्वोच्चारमुष्टायां शुभपुण्यतिथौ ओम केशवादिस्मरणं नेत्राचमनम् ओम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. अद्य पूर्व हस्ते जलमादाय हातामध्ये पाणी ठेवावं. तिथिर्विष्णुतावारो नक्षत्रं विष्णुदेवस्य.
लक्ष्मीबाई माधवराव आढाव यांच्या नावाने असलेलं स्वर्गीय आप्पांनी दिलेली 3.5 एकर आज केलं आणि आप्पांच्या या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाला आज या ठिकाणी साहेब उपस्थित राहिले. आप्पांचा परिचय जुन्या पिढीला खूप आहे. थोडक्यात या कोपरगाव नगरीचे शिल्पकार आप्पा होते. स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी फार मोठी कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे. 1942 सालच्या स्वातंत्र्य लढ्यात ते जेलमध्ये होते आणि त्यानंतर कोपरगाव नगरीचे 15 वर्ष ते नगराध्यक्ष असो, संजीवनी सहकारी साखर कारखाना असो, तालुका विकास मंडळ असो, कोपरगाव विविध कार्यकर्ते म्हणजे MP society असो, मराठा पंच मंडळ असो, तालुका विकास मंडळ असो, अशा विविध कोपरगाव तालुका जिनिंग प्रेसिंग असो, अशा अनेक संस्थांवर, कोपरगाव पीपल्स बँक असो, अनेक संस्थांवर आपण संस्थापक म्हणून त्या ठिकाणी कार्य केलं. कोपरगाव शहरात आपल्याला ज्या काही मोठमोठ्या नगरपालिकेच्या इमारती दिसतात, प्रामुख्याने आता कोपरगाव नगर परिषदेची ज्या ठिकाणी कारभार चालतो ती नगरपालिका दवाखान्याची इमारत ही आप्पांच्या कार्यकाळात उभी राहिली.
जुनं सार्वजनिक वाचनालयाची घड्याळाची इमारत आपण ज्याला म्हणायचो ती आप्पांच्या काळात उभी राहिली. कोपरगाव नगर परिषदेची इमारत आप्पांच्या काळात उभी राहिली. झालेत ते सर्व आप्पांच्या काळात उभे राहिले. मग शिवाजी बाल उद्यान असो, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवाजीनगरमधलं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असो, आता आपण जिथं भूमिपूजन केलं त्या माधव उद्यान असो, आपल्या सर्वांच्या श्रद्धेय स्थान मा जिजाऊ जिजामाता उद्यान असो, हे सर्व आप्पांच्या काळात झालेले आहे. असं एवढं मोठं काम आप्पांनी त्या ठिकाणी उभं केलं. जुनं सायन्स कॉलेज जी बिल्डिंग आपण ओळखतो आमच्या जन्माच्या आधीपासून, त्या ठिकाणी सद्गुरू गंगागीर महाराजांची ज्यावेळेस कॉलेजची स्थापना झाली त्यावेळेस कॉलेज स्थापायला आदरणीय काळेसाहेब असतील, कोल्हेसाहेब असतील, खासदार विखे पाटील असतील, या कॉलेजची स्थापना करण्याकरता जागा नव्हती. त्यावेळेस आपण त्या कॉलेजला जागा मिळवून दिली. त्याला आजही आपण जुनं सायन्स कॉलेज म्हणून ओळखतो. ती 5 एकराची जागा त्या ठिकाणी आहे. आजही त्या बिल्डिंग्स दिमागदार त्या ठिकाणी उभ्या आहेत. त्याच ठिकाणी गोरगरीब मुलांचे शिक्षण व्हावे याकरता आदरणीय आप्पांनी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने माधवरावजी आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालयाची त्या ठिकाणी उभारणी केली. साहेब, महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेनंतर नगर परिषदेचं जर कोणतं विद्यालय असेल तर ते आपलं माधवरावजी आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालय आहे. असे विविध प्रकारचे कामं, रयत शिक्षण संस्थेचे कामं कुणीही विसरू शकत नाही आप्पांच्या कार्यकाळात झालेली. SHM college असेल, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय असेल, त्या ठिकाणी आपण अध्यक्ष म्हणून काम केलं. आपले काम.
पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे. आणि अनेक अडचणींना, अनेक वर्षापासून अनेक अडचणींवरती मात करत करत खरं त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आले की किती अडचणी त्याला त्या ठिकाणी येतात ते अनुभवले त्यांनी. आणि आज त्याचं प्रत्यक्षात भूमिपूजन त्या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आप्पा एक मितभाषी, म्हणजे कधीच त्यांचं बोलणं जे होतं एकदम हळूवार आणि कधीच कोणावरती चिडलेले आपल्याला पाहायला मिळाले. आप्पांचं रुटीन होतं, जरी ते इतके वर्ष नगराध्यक्ष नगरसेवक राहिले तरी स्वतः ते भाजी मार्केटमध्ये जाणार, भाजी खरेदी करणार, ते अर्धा पाऊण किलो सफरचंद फळं त्या ठिकाणी चौकामध्ये, बिरोबा चौकामध्ये येणार, तिथं ते फळं घेणार आणि रस्त्यामध्ये जो भेटेल त्याला त्या ठिकाणी त्यांच्या पिशवीतच शिक्के असायचे. जाता येता रस्त्यामध्ये कोणी भेटलं, माझं काम आप्पा असं पाहू, लगेच तिथंच कुठंतरी त्या टॅबलावरती, एखाद्या टॅबलावरती ते ठेवणार, शिक्का मारणार, सही करून देणार, वाचणार सुद्धा नाही. तिथं त्या लोकांवरती त्यांचा त्या काळामध्ये आणि लोकांचाही त्यांच्या संदर्भामध्ये एवढा विश्वास होता.
त्यांनी आपल्याला हा वेळ आज या ठिकाणी दिलेला आहे. याबद्दल मी आढाव परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सर्व आपतेष्ट नातेवाईकांच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं म्हणजे आप्पांचं नाव गाव आणि त्यांच्या ज्या संदर्भामध्ये आता माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी भरपूर काही सांगितलेलं आहे, ते सर्व काही मी फार वर्णन करून पुन्हा त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी करणार नाही. पण कुटुंब मोठं, 6-7 भाऊ, 4-5 बहिणी आणि त्याचबरोबर इतर सखाराम पाटील असतील, अंबादास पाटील असतील, त्यांचे सगळं आपतेष्ट नातेवाईक, त्यांच्या सर्वच गोष्टी आप्पासाहेब स्वतः करत होते. पण सगळ्या गोष्टी त्यांना आणि त्या काळामध्ये खरोखर एक कुटुंब वत्सल म्हणून त्यांनी सर्व परिवाराचं संगोपन केलं. अत्यंत त्यागमूर्ती ज्याला आपण म्हणतो ते आप्पांचं एक वैशिष्ट्य होतं. रयत शिक्षण संस्थेचे काम करत असताना सहकार संस्थातल्या निवडणुका कोले साहेब असतील, काळे साहेब असतील, त्यांचा समन्वय साधायचा आणि बाकी कुठेही निवडणुका होतील पण संजीवनी आणि कोळपेवाडी बिनविरोध हे ठरलेलं असायचं. एवढंच नाही तर भाव पण ठरलेला असतो.
त्याच्यापेक्षा पुढे जाऊन तुम्ही संगमनेर आणि प्रवरा केला त्याचं काय?
आता हे पुन्हा सांगतो मी, आता त्याच्यामध्ये मला काही माहिती नाही. तेव्हा या सगळ्या गोष्टीचा विचार त्या काळामध्ये होत होता आणि 5 वेळेला खासदार बाळासाहेब विखे पाटील स्वतः या विभागातून आमदार म्हणून निवडून गेले आणि बऱ्याच वेळेला या मतदारसंघामध्ये त्यावेळेचा कोपरगाव लोकसभा मतदारसंघ यामध्ये चांगल्या प्रकारचं प्रेम सर्वांनी या ठिकाणी दिलं. काळे साहेबांची बैठक वेगळी, कोल्हे साहेबांची बैठक वेगळी, मग आढाव कंपनीची बैठक, किसनराव आढाव राहायचे सोसायटीचे सेक्रेटरी, ही सगळी मंडळींचे एक समन्वय साधण्याचं काम आप्पांनी त्या काळामध्ये केलं आणि सर्वांना बरोबर घेऊन खासदार साहेबांनी सुद्धा या तालुक्याचं जे जे काही चांगल्या प्रकारचं काम करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला. मला आठवतंय प्यायच्या पाण्याचे एवढे प्रश्न कोपरगाव तालुक्यात होते, माझ्या काळातच आप्पांनी आग्रह धरला, आपल्याला नवीन त्यासाठी टँकसाठी त्यांनी व्यवस्था केली आणि टँकचं बांधकाम किंवा त्या काळातच आपण मंजूर करून ठेवलं होतं. भविष्य काळामध्ये त्याला बराच वेळ लागला पूर्ण करायला, पण अशी जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत, कोपरगावच्या किंवा गोदावरीच्या फ्लडमध्ये सगळे झोपडपट्टी गरीब माणूस एवढा सगळा त्रस्त झालेला होता आणि अशा काळामध्ये 2-3 एकर स्वतःची जमीन माधवरावने दिली. आज त्यांच्या कुटुंबियांची परिस्थिती आहे का तशी? तुम्ही पुढारी पहा ना नेते मंडळीचे, काय काय त्यांची मजा आहे. इथं आपल्याला या सगळ्या गोष्टींची परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते. काळ तर बदललेला आहे, तो काळ वेगळा होता, पण त्या काळामध्ये खरोखर माधवरावजी आढाव यांनी या कोपरगाव शहराची इतकी सेवा केलेली आहे. तन मन धनाने सर्वार्थाने जी जी काही या ठिकाणी काम करता येईल, आणि ते मोठ्या माणसासाठी नाही, छोटे मोठे सगळे असतील, ज्येष्ठ नेते त्यावेळेला बरेच होते, व्यापारी मंडळी बरीच होती, सखाराम दादा असतील किंवा त्यावेळेला जी जी काही त्यांच्याबरोबर असणारे कोले यांचे आजोबा, ते पण मला नेहमी भेटायचे, या जावं बिपिनराव. तेव्हा जिथं कुठे भेटतील ना ही मंडळी मला तर मोठ्या मानाने सगळ्या गोष्टीला सन्मान देत होते. याबद्दल मी सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि आपल्या खूप आठवणी आहे या ठिकाणी, मी आठवणी सगळ्या काही सांगणार नाही. ज्या सगळ्यांनी माझ्या पूर्वीच्या ज्या आठवणी सांगलेल्या आहेत त्या माझ्या भाषणामध्ये मी सम्मिलित करतो. आणि खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी विजय आणि त्यांच्या सर्व सहकार्याने घडवून आणला. पुतळा चांगल्या प्रकारचा व्हावा त्याच्यासाठी सार्वजनिक ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या पूर्तता नामदार साहेब नक्कीच करतील, त्याच्यात काही.
मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु माझ्या अगोदर सन्माननीय बिपिन दादा बोलले, सन्माननीय अशोक दादा बोलले काही एक वर्ष जरी माणूस नगरसेवक जर झाला तर त्याच्या डोक्यामध्ये जरा वेगळी हवा त्या ठिकाणी जाती. परंतु ज्यांनी स्वतःच्या 3 एकर मालकीची जमीन या ठिकाणी गोरगरिबांचे घर त्या ठिकाणी उभा राहावं यासाठी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिली, तर खऱ्या अर्थाने असा मोठ्या मनाचा दिलदार माणूस आणि त्याचा भव्य दिव्य पुतळा या ठिकाणी उभा राहतोय. मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु मी वैजापूर तालुक्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी ठरवलं का माझ्या अगोदर जेवढे जेवढे सन्माननीय आमदार त्या ठिकाणी होऊन गेले त्याचं खऱ्या अर्थाने प्रत्येकाचं स्मारक बांधण्याचं काम प्रामुख्याने मी वैजापूरमध्ये त्या ठिकाणी स्वर्गीय विनायकरावांना जे मंत्री होऊन गेले त्यांच्या नावापासून त्या ठिकाणी मी सुरुवात केलेली आहे. आणि मी एवढंच सांगेन का हे स्मारक कशासाठी, आम्ही फक्त एवढंच म्हणाले का माधव आप्पा तुमच्यासारखं 100% आम्हाला राजकीय लोकांना वागता येणार नाही, परंतु तुमच्यामधला 1% जरी गुण आमच्यामध्ये आत्मसात जर आम्हाला करता आला तर आम्ही स्वतःला त्या ठिकाणी भाग्य समजतो. आणि म्हणून या ठिकाणी मी आढाव पाटील परिवाराच्या वतीने एक मोठं काम, मोठं स्वप्न आणि मला निश्चित खात्री आहे का आमचे नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असे माणसं आहे का मला थोड्या काळामध्ये त्यांचा त्या ठिकाणी अनुभव आला. एखादा काम जर विखे पाटील साहेबांनी हातात घेतलं तर ते तडीस नेल्याशिवाय विखे पाटील साहेब त्या ठिकाणी राहत नाही. आणि म्हणून निश्चित मी त्यांच्या वतीने आणि एक शासनाचा एक सदस्य, त्यांच्या हाताखाली काम करणारा एक सदस्य म्हणून तुम्हाला शब्द देतो का विखे पाटील साहेब त्यांच्याच कार्यकाळामध्ये हा पुतळा उभा करण्याचं काम त्या ठिकाणी हाती येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय माधवराव आप्पा आढाव यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन आणि लक्ष्मीनगर कमान उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, कार्यक्रमाच्या अध्यक्ष माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, कार्यक्रमाला उपस्थित असलेले बिपिनदादा कोल्हे, वैजापूरचे आमदार रमेशजी बोराडे सर, सौ शालिनीताई विखे, सौ सुशीलाताई म्हस्के, मंचावर बसलेले सर्व मान्यवर, आपण आपणावर प्रेम करणारे उपस्थित सर्व मान्यवर, समाजात काही व्यक्ती अशा असतात की त्यांचे नाव घेता डोळ्यापुढं त्यांचं कर्तृत्व उभं राहत आणि मन आपापच त्यांच्या कर्तृत्वापुढे नतमस्तक होतं. स्वर्गीय माधवराव आप्पा हे असंच एक तेजस्वी व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे आजचा हा दिवस केवळ त्यांच्या पुतळ्याचा भूमिपूजनाचा नाही, तर एका अखंड सेवाभावे आयुष्य जगलेल्या थोर व्यक्तीच्या कार्याचा आणि त्यांच्या पश्चात सन्मान करण्याचा दिवस आहे. आणि या कार्यक्रमाला मला उपस्थिती मिळाली याबद्दल मी आभारी आहे. आपल्या कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळून कोपरगावच्या प्रगतीचा एक अविभाज्य भाग असलेले स्वर्गीय आप्पा निष्ठेने, संयमाने आणि सातत्याने जनतेच्या सेवेसाठी करणारं नेतृत्व होतं.
निरंतरपणे समाजाकरता काम करीत राहण्याचा या लोकांनी ध्यास घेतला आणि अखेर शेवट म्हणजे आपल्या आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी फक्त समाजाचा विचार केला. आज तशी परिस्थिती पाहायला मिळते का आपल्याला? तशी काही वस्तुस्थिती नाही आहे. पण स्वार्थ जेवढा बळावलेला आहे की आपल्या पलीकडे जाऊन कोणी विचार करत नाही. ही जी सामाजिक विभाजन होत चाललेलं आहे धर्माच्या नावाखाली, समाजाच्या नावाखाली, पंथांच्या नावाखाली, याचं कारणच काय आहे की आपण सामाजिक कामाचं स्वरूप हे सामाजिक आहे, सर्वांगीण आहे, हे आपण विसरून गेलेलो आहे. आणि त्यामुळे आता प्रत्येकाची भागीदारी प्रत्येकाच्या जातीनं, धर्मानं आणि पंथानं लागली सुरू झालेली आहे. आम्ही आमचं स्वतःची ओळख हरवून बसलेलो आहे. हे जुन्या काळात कधी नव्हतं. मला वाटतं मागच्या काही 10-20 वर्षामध्ये हे जास्त, 20-25 वर्षात जास्त पुढे आलं.
आणि म्हणून माझी या निमित्तानं खरं म्हणजे त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताना त्यांनी ते विचाराचं अधिष्ठान निर्माण केलं होतं, कारण कोणत्याही विकासाला एक परंपरा लागते आणि ते परंपरा साजेसं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काम केलं, निस्वार्थीपणे केलं. त्यांनी घालून दिलेला मार्ग आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. की जे स्मारक आपण उभं राहिलं ते खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक चिरंतन अशा स्मृती आपणच्या. आमच्या काही तांत्रिक बाबीमुळे या स्मारक पुतळा होणार आहे की नाही होणार आहे, मी आता सांगितलं आमच्या अधिकाऱ्यांना काय सांगायचं ते. आणि त्यामुळे पुढच्या 3-4 महिन्यामध्ये हा 100% पुतळा उभा राहील हे मी खात्री सांगतो. इतक्या अडथळे आले, मला आश्चर्य वाटलं की तो बिजू माझ्याकडे यायचा, इतकं भावनिक व्हायचा. म्हणजे इतक्या माणसाने आयुष्य आपलं घातलं त्या शहराकरता, आणि त्यासाठी एवढा संघर्ष त्याला करावा लागला. कारण नगरपालिकेच्या लोकांना सुचायला पाहिजे त्यापूर्वीच की आपण आपल्या स्मारक उभं करू. ते राज्य करत त्या नगरपालिकेत त्यांचं कामच होतं ते. बरं, आपण काही स्वतः आपलं स्मारक उभं राहावं म्हणून काही काम केलेलं नाही आहे. उद्याला तो माझा पुतळा उभा करतोय म्हणून आता मी काम करू असं झालं का? नाही ना. तो आपल्या प्रपंचाच्यासाठी असं केलं नाही की प्रपंचातून फार त्यांनी आता काही संपत्ती मिळवली. मी आता जाऊन आलो त्यांच्या जसं माझ्या घरी घेऊन जाताना मला त्या गणपती मंदिरात जाण्याचं दर्शन भाग्य लाभलं, त्याचंही मला दर्शन झालं. परंतु मी इतक्या वर्षी आलतो, ही मंडळीमध्ये बदल नाही. आणि त्यामुळे मला वाटतं एक स्वतःचा स्वाभिमान अबाधित ठेवून त्यांनी मला वाटतं काम करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं स्वर्गीय आप्पांचं जे स्मारकाला जे विलंब लागला त्याचं कारण आहे. आणि मग आपण कोपरगावच्या सगळ्या नागरिकांनी याचा विचार केला पाहिजे होता की आपण हे इतका विलंब लागल्यानंतरही अजूनही मी आल्यानंतर मला सांगितलं की नगरपालिकेचे काहीतरी प्रश्न आहेत. मी आता सांगितले मुख्याधिकाऱ्यांना की फार प्रश्न निर्माण करू नका, तर पुतळा झाला पाहिजे आणि तो कोपरगाव नगरपालिकेने उभा केला पाहिजे असं मी सांगितलेलं आहे. या कोपरगाव नगरपालिकेला आपण अवलंबून नाही आहे. जे काही कोपरगाव नगरपालिकेने नाही केलं तर काही तो पुतळा होईल असं नाही आहे. आपणच्या करता आमची काही करण्याची तयारी, आम्ही स्वतः त्यासाठी काम करू, ते काही तो मुद्दा नाही आहे. पण त्या कोपरगाव नगरपालिकेचे दायित्व आहे तो पुतळा उभा करण्याचं. मी आता सीओना सांगितलेलं आहे हे काम तुम्ही करा. आणि या संदर्भात कुठली आता अडचण राहणार नाही. मी स्वतः प्रांताधिकाऱ्यांना बोलून सूचना दिल्या आहेत, मागे जिल्हाधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत काय याच्यात कार्यवाही करायची, पुढे अडथळे कोणाचे अडथळे येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि त्यामुळे मला वाटतं नजीक काळामध्ये पुन्हा एकदा मला या आडक कुटुंबियांना खरंच मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. सगळ्या उंदूचं, त्यांच्या बंधूंचं, सगळ्यांचं मनापासून मला कौतुक आहे. एखादी गोष्ट ठीक आहे, कुटुंबासाठी कोणी करतं, पण त्यांनी स्वर्गीय आप्पांच्या करता एक चांगलं चिरंजीव असं एक स्मारक उभा राहावं म्हणून जी धडपड केलेली आहे ती कौतुकास्पद आहे. त्या सगळ्या कुटुंबांना धन्यवाद देतोच. परंतु माझी नागरिकांना अपेक्षा कोपरगावच्या की जर आपणचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे, त्यांचं योगदान जर शहराकरता एवढं असेल तर मला वाटतं एक स्मारक समिती पुतळ्याची करून त्या प्रत्येक नागरिकांनी या स्मारकाकरता आपण योगदान दिलं पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. काय तुमची यथाशक्ती द्या, नुसतं आपण देऊन आपण नुसतं कौतुक करून चालणार नाही. तुम्ही स्मारक समिती स्थापन करा, काय जो काही पैसा लागेल लागू द्या, पैशासाठी स्मारक संकुचित करू नका. आपण त्या साधेसा अशा प्रकारचं भव्य असं पुतळं उभं राहायला पाहिजे. पैसे चिंता करू नका, आपण ती सगळी कार्यवाही करू. ती समोर बसलेली माणसं त्यांनी शिक्षा जातात तर पुतळे पैसे जमा होतात अशी स्टेजवर बसलेले लोक आहेत, पण सगळे ठरवलं तुम्ही काय करू नका, कोपरगावच्या आम्ही जबाबदारी घेतो, हे सगळी जबाबदारी घेतो मी, काय अडचण नाही. कारण मला याचं कारण काय की पुतळ्याला एक सार्वत्रिक स्वरूप असलं पाहिजे की आपण जर योगदान जर शहराला होतं तर शहराच्या नागरिकांनी पुढे येऊन आपण स्मारक उभं केलं असं त्यामध्ये चित्र प्रतिबिंबित झालं पाहिजे. तर वेगळे त्याला वेगळेपण आहे. तर कौटुंबिक आपण ज्या सोहळा म्हणतो तेव्हा तो खरंच कोपरगावच्या कुटुंबाच्या करता हे सोहळा महत्त्वाचा आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे की निश्चितपणे या दृष्टीने त्या विचार होईल. कुटुंबाने काही मुद्दे मांडले त्याच्यानंतर केव्हा तरी सविस्तर बोलू आपण, कारण ते काम तर आपण करणारच आहोत. दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा जो संकल्प माननीय देवेंद्रजींनी घेतलेला आहे, सुद्धा खारीचा वाटा उचलण्याचं काम माझ्यावर आलेलं आहे. आणि तुम्हाला मी खात्री देतो की ज्या मनातल्या आपल्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण करू अशा प्रकारची मी खात्री देतो. पुन्हा एकदा सगळ्या आढाव कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो. स्वर्गीय आप्पांना मनापासून त्यांना त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.